बापाजी नाही जात. अरे, मैं पीती तो गंगा जल है, तुम पीते तो है शराब. कुठे गेली ते पोट्टी? कोण सांगितलं तिले शाळेत जाले? दे दारू पैसे दे. पैसे आण पहिले. चांगलं पहिले.
ए बेवड्या, आपलं काम कर.
आणि रे, शराब आहे, शराब.
ए बेवडी.
मुझे पीने का शौक.
एका.
किसी को गम भुलाने.
एका खरा दे खरा.
पैसे आण ना. ओय, संगे पैसे दे. चल, अर्धीच्या डब्यात बाय.
ए बेवडी, जा.
बंपर आणतो, बंपर.
आम्ही फुकट थोडी बसलेला आहे. क्लबचा पैसा देतो, पैसा.
त्या भावाने पाठवल्या. चल, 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 मी नेतो भाड्याने. चल. तुमचा लाडका भाऊ काय पैसे देते, माझ्याजवळ पैसे.
ए बेवडी, जा. आम्ही क्लब.
मुझे पीने का शौक नहीं.
एका, एका, एका.
पैसे. मी पेतो नाही.
खरा दे, खरा, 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 खरा. हा, नाचा.
शुभम, तुला माहित
मुझे पीने का शौक नहीं.
आपण आराम माहित आहे ना, आपल्या गावामध्ये एक बाई नाही का, ते सगळ्या बाया
दारू पीने को पैसा देव ना जी देव ना. दारू पीने को पैसा देव ना.
दारू पीने को पैसा देव ना.
बोलून राहिले आणि तुमच्या लक्षात कोणी समाज सुधारक आहे का?
हो, आपल्याकडे भाऊ आहे ना समाज.
ठीक आहे, माझ्या परिचयाचा आहे, तर मी त्यांना फोन लावून नाही का बोलावतो आणि त्याला आपण जाऊ आणि काही त्यांनी आपल्याला मार्गदर्शन. ठीक आहे, ठीक आहे. 94.
जास्त चांगली.
हॅलो. हा, रतन भाऊ.
बोला, बोला.
थोडं तुमचं काम आहे. आमच्या गावामध्ये नाही का एक बाई नाही का सर्व बायांना एकत्र करून त्यांना खर्रा दारूच्या व्यसनामध्ये पूर्ण बिघडवून टाकली आहे. गावाची पूर्ण बदनाम झाली आहे. थोडं या आपण समजावून सांगाल तुम्ही. क्लब खोलली आहे पूर्ण गावामध्ये. बाईचं नाव आहे लक्ष्मीबाई आहे. हां, आम्ही वडापाशा वडाच्या झाडाखाली या. हा, या, लवकर या.
हा, आले का?
हो, या. ओके, नमस्कार.
नमस्कार, नमस्कार. बोला.
चला, आपण त्यांच्याकडे, तुम्हाला दाखवतो मी, त्यांच्याकडे जाऊ आणि तुम्ही समजावून सांगाल. त्यांच्यामुळे आमचे मुलं पण बिघडून गेले आहे. ओके.
लक्ष्मीबाई आहेत का घरी?
कोण लक्ष्मीबाई? कोण, कोणाची हिंमत नाही घरी यायच्या.
थोडं बरोबर बोला तुम्ही.
काय झालं?
काय झालं? काय झालं इकडे? बघा.
काय चालू आहे इथं?
काय नाही, मॅडम.
इथे कशाचा आवाज येत आहे? इथं महिला दिसत आहे.
नाही, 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 नाही. कोण नाही आमच्या घरी.
काय धंदा चालू आहे तुमचा इथे?
नाही. काहीच नाही.
तुम्ही सुशिक्षित बाई दिसत आहे, काय चालू आहे? मला बघू द्या.
नाही. मी सुशिक्षित नाही मॅडम. घरात जा.
साईड लावा.
नाही, जा.
मला.
कोणी नाही आहे. स्वयंपाक करते बाया.
ओ बाई, थांबा.
साईड लावा.
काय चाललं इकडे?
काय करता तुम्ही इथं? उठा लवकर. चला उठा. उठा लवकर.
हम दारू पीने के लिए आए.
जबरदस्ती करणार तर आम्ही कंप्लेंट करणार पोलीस स्टेशनमध्ये.
हम खर्रा खाने को आए इधर.
हम इधर नाचने के लिए आए, जुआ खेलने के लिए आए.
बाहर चलो.
आम्ही चांगल्या बाया, स्वयंपाक पाणी.
नाही. सिगरेट ओढतात का?
नाही, नाही.
मैं आपको बताती.
नाही. मजुरीचे पैसे, कामाचे.
ये बाई हमको पिलाना सिखाती.
नाही साहेब. साहेब, नाही.
आता दारूचा अड्डा तुम्ही.
साहेब, माफी मागतो. माफी मागतो साहेब.
पाहायचं आहे तुम्ही किती लोकांना.
सर, हे मजुरी करतात घरी माझ्या स्वयंपाक पाणी.
मजुरी, याला मजुरी म्हणतात? विड्या ओढतात, सिगरेट ओढतात, दारू पितात, जुवा खेळतात.
नाही सर.
सर, आम्हाला तंबाखू घोटायला लावते, खर्रा घोटायला लावते का?
नाही.
सोंग नाही.
नाही.
मॅडम,
काहीच नाही.
मला यांना घेऊन पोलीस स्टेशन मध्ये. अहो लक्ष्मीबाई, तुम्हाला पोलीस स्टेशन मध्ये
नाही साहेब.
मॅडम, मॅडम, आम्हाला पाठवू द्या. मॅडम, आम्ही असे धंदे करणार नाही.
पाय लागतो साहेब.
एक मिनिट, तुम्ही बॉस आहात त्यांचे?
नाही, त्याची मुलगी आहो.
ये बेवड़ी है, बेवड़ी.
ठीक आहे. तिकडे आहे का माझ्याकडे आहे का?
ये इसने हमको सिखाया है.
नाही तर मग तुम्ही स्वतःवरून सुधारा ना.
सिलेंडर केलं ना.
सिलेंडर नाही, सरेंडर. सिलेंडर नाही, सरेंडर.
अरे, सिलेंडर ही
एक मिनिट, आता ऐका, तुम्हाला सगळ्यांना दुरुस्त व्हायचं आहे?
हो.
नाही व्हायचं असेल, कंप्लेंट पोलीस मध्ये टाकणार.
नाही, नाही,
ठीक आहे.
नाही.